बघा, अ/ब/क या तिघांमध्ये आठ हजार आठशे रुपयांची विभागणी करायची आहे, ज्यामध्ये अ चा भाग हा ब अधिक क च्या तीन छेद आठ या प्रमाणात आहे, तर अ ला एकूण किती रुपये मिळतील असा प्रश्न, पर्याय दर्शवलेले नाही. प्रश्नाचं उत्तर समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लक्ष द्या. प्रश्न आहे, अ/ब/क या तिघांमध्ये आठ हजार आठशे रुपयांची विभागणी करायची. ओके, परंतु ही विभागणी करायची कशी त्याचा तपशीलवार असा, अ चा भाग हा ब अधिक क च्या तीन छेद आठ या प्रमाणात आहे. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, आठ हजार आठशे रुपये तिघांमध्ये वाटायची. लक्ष द्या, तिघा जणांची नावं अ अधिक ब अधिक क. ओके, आता या आठ हजार आठशे मध्ये ब अधिक क यांचा तर वाटा असणारच आहे, मात्र या अ चा वाटा किंवा वाट्यातील भाग कसा आहे? अ चा भाग हा ब अधिक क च्या तीन छेद आठ या प्रमाणात. या दोघा जणांना या रकमेतील वाटा तर मिळणारच, मात्र अ चा भाग वाट्याचा असा आहे की अ चा भाग हा ब अधिक क च्या तीन छेद आठ या प्रमाणात. हे मांडायचं कसं, तर तीन छेद आठ आणि कंसामध्ये ब अधिक क असे ते वाटे. मग या दोन पदांची बेरीज आणि समोर हे आठ हजार आठशे अशा पद्धतीची ही सूत्रबद्ध समीकरणबद्ध मांडणी लक्षात घ्या. जसं की आता हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल, तीन छेद आठ कंसामध्ये ब अधिक क परत हा ब अधिक क चा वाटा. ओके, समोर हे आठ हजार आठशे रुपये. लक्षात यायला ना तुमच्या?
या ब अधिक क ला या धनराशीतील रक्कम मिळणारच आहे. मात्र अ चा वाटा असा आहे, हा आहे अ, हा ब तर आहेच आणि हा क आहे. मात्र या अ चा वाटा किंवा वाट्याचा भाग असा आहे की ब अधिक क च्या तीन छेद आठ. ओके, अशा पद्धतीची ही मांडणी. ब अधिक क च्या म्हणून इथं हे तीन छेद आठ गुणीला. ओके मित्रांनो लक्ष द्या, इथं तुमच्या लक्षात येत असेल ब अधिक क ब अधिक क दोन वेळेस आहेत, म्हणून या मधील ब अधिक क आपण सामायिक किंवा इंग्रजीत ज्याला कॉमन असं म्हणतात घेऊ शकतो. ओके, ब अधिक क कॉमन घ्या. आता लक्ष द्या, कंसामध्ये आता तीन छेद आठ आणि अधिक एक लिहा. हे असं लिहिणं काय आणि हे असं असणं काय, या दोघांचं मूल्य, महत्व, दोघांची किंमत, अर्थ तोच आहे. ब अधिक क गुणिला तीन छेद आठ म्हणजे हे पद. ओके, आणि ब अधिक क गुणिला एक म्हणजे ब अधिक क जो इथं दर्शवला. ओके, या दोन पदांमध्ये साधर्म्यता, एक रूपता आहे. ओके, लक्ष द्या. आता लेकरांनो ब हे समोर आठ हजार आठशे वाटपाची रक्कम रुपये, आठ हजार आठशे रुपये बराबर ब अधिक क कंसामध्ये असेच कंसातील ही प्रोसेस लक्षात आलं तुमच्या? हे कसं आलं लक्षात आलं काय? या पदासारखेच हे पद कसे, या दोन ब अधिक क पैकी एक ब अधिक क आपण कॉमन घेतला आणि या पदासोबत हे पद गुणिला आहेत. ब अधिक क गुणिला तीन छेद आठ म्हणजेच हे पद तीन छेद आठ आणि याच्यासोबत गुणिला असलेले ब अधिक क. ओके, लक्षात आलं तुमच्या? आणि अधिक एक म्हणजेच ब अधिक क गुणिला एक म्हणजे ब अधिक क. ओके, निरूपण लक्षात आलं सर. पुढं चला, आता ब अधिक क असेच ही कंसा कंसातील प्रोसेस, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना आपण छेदाने पूर्णांकाला गुणत असतो आठ एक आठ, त्यामध्ये अंश मिळवत असतो आठ तीन अकरा. लक्ष द्या, आठ तीन अकरा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा आपण ठेवत असतो. ओके, लक्ष द्या. म्हणजे आता हे आठ इकडे येताना हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल आठ हजार आठशे. आता हा छेद अंशस्थानी येतो आणि हा अंश आता छेदस्थानी जातो, समोर राहतो ब अधिक क. छेद अंशस्थानी अंश छेदस्थानी का जातो सर? तर गणितीय दंडके, संख्या परस्पर विरुद्ध बाजून जात असेल तर छेदस्थानी असेल तर अंशस्थानी, अंशस्थानी असेल तर छेदस्थानी, अधिक असेल तर वजा, वजा असेल तर अधिक, गुणीला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडावी लागते. ओके, मग आता हा भाग अकरा गुणीला आठ अठ्ठ्याऐंशी, हे दोन शून्य आठ वर म्हणजे आठशे आणि गुणीला आठ बराबर ब अधिक क. लक्ष द्या, हा गुणाकार आठी आठी चौसष्ट, त्यावर हे दोन शून्य, हे रुपये आहेत, बराबर ब अधिक क. याचा अर्थ वरील रकमेतील अर्थात आठ हजार आठशे या रकमेतील ब अधिक क चा दोघां मिळून वाटा सहा हजार चारशे रुपयाचा आहे. ब आणि क चा वाटा कळाला सर. आता अ चा वाटा किंवा वाट्याचा भाग कसा आहे तर ब अधिक क च्या तीन छेद आठ. मग सोपं, आता लक्ष द्या, म्हणजे तीन छेद आठ सोबत गुणीला, हे दोन पद एकमेकासोबत गुणीला आहे म्हणून इथं गुणीला चिन्ह आल्या ब अधिक क ची रक्कम सहा हजार चारशे, इथं ते मांडा सहा हजार चारशे, हा भाग द्या आठी आठी चौसष्ट, दोन शून्य आता आठ वर, म्हणजे आता तीन आणि आठशे, तीन गुणीला आठशे बराबर आठ त्रि चोवीस आणि त्यावर दोन शून्य, चोवीसशे रुपये ही अ ची रक्कम या आठ हजार आठशे मधील. प्रश्नामध्ये अ ला एकूण किती रुपये मिळतील असा प्रश्न, दोन हजार चारशे रुपये हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्नामध्ये त्या मुलाने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील, चिकित्सात्मक, मनाला बुद्धीला जीवाला बोजड असे प्रश्न असतील तर माझ्या ह्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ शून्य मिनिटात केल्या जाईल. ओके.